Hello hello hello
Hello hello hello hello hello hello
hello hello
hello
hello.
आवड हरिनामाची रेल्वे प्रवासी भजन मंडळ या स्पर्धेतील हे सादरीकरण भजन अनुक्रमणिका क्रमांक 19 छंद हरिनामाचा भजन मंडळ विरार. गाडीचा प्रवास विरार ते चर्चगेट. मुख्य गायक आहेत संजय मिरगुले माऊली आणि डफली वादक आहेत दीपक लोकम माऊली. या सादरीकरणामध्ये जे मुख्य गायक आहेत ते चकवा वादन करून या ठिकाणी आपली सेवा सादर करण्याचा प्रयत्न करणार आहेत. माऊली, तुमच्या या आगळ्या वेगळ्या सेवेसाठी, या उपक्रमासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. वळूया स्पर्धेकडे. छंद हरिनामाचा भजन मंडळ विरार, भजन अनुक्रमणिका क्रमांक 19, मुख्य गायक संजय मिरगुले माऊली, डफली वादक दीपक लोकम.
हॅलो
हॅलो.
सुरुवात करूया माऊली. धन्यवाद.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ गणपती गजानन
भगवान महाराज.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम राम राम, जय जय राम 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 हरी, जय जय राम राम राम
जय जय राम, जय जय राम,
जय जय राम,
जय जय राम, जय जय राम,
राजा राम कृष्ण हरी,
राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी,
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी,
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी.
जय जय राम, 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 जय जय राम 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 कृष्ण हरी, जय जय राम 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 हरी, जय जय राम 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 हरी.
जय जय राम, जय जय राम,
जय जय राम,
जय जय राम, जय जय राम, जय जय राम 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 कृष्ण हरी, जय जय राम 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 कृष्ण हरी, जय जय राम राम राम
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी.
मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी मूर्तिमंत देव, नांदतो पंढरी.
येरते दिगंतरी, येरते दिगंतरी, येरते दिगंतरी प्रतिमा रूप.
मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी.
जाऊया वना करावे कीर्तन,
जाऊनिया वना करावे कीर्तन, जाऊनिया वना करावे कीर्तन.
मानुनी पाषाण विठ्ठल रूप, मानुनी पाषाण विठ्ठल रूप.
मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी.
तुका म्हणे मुख्य पाहिजे हा भाव,
तुका म्हणे मुख्य पाहिजे हा भाव, तुका म्हणे मुख्य पाहिजे हा भाव.
भावापाशी देव, भावापाशी देव शीघ्र उभा.
मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी.
येरते दिगंतरे प्रतिमा रूप, येरते दिगंतरी प्रतिमा रूप.
मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी, मूर्तिमंत देव नांदतो पंढरी.
नांदतो पंढरी, नांदतो पंढरी. अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी, हरिहा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी. नवल
केवडे केवडे नवल, केवडे केवडे नवल, केवडे केवडे.
अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी, हरी हा बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी. नवल
केवडे केवडे नवल, केवडे केवडे नवल, केवडे केवडे.
नकळे कानुबाचे कोडे, नकळे कानुबाचे कोडे. नवल
केवडे केवडे नवल, केवडे केवडे नवल, केवडे केवडे.
पृथ्वी जेणे तृप्त केली,
पृथ्वी जेणे तृप्त केली, पृथ्वी जेणे तृप्त केली.
त्यासी यशोदा भोजनवाडी,
त्यासी यशोदा भोजनवाडी, त्यासी यशोदा भोजनवाडी.
त्यासी यशोदा भोजनवाडी. नवल
केवडे केवडे नवल, केवडे केवडे नवल, केवडे केवडे.
विश्वव्यापक कमलापती,
विश्वव्यापक कमलापती, विश्वव्यापक कमलापती.
त्यासी गौड कडये घेती,
त्यासी गवळणी कडये घेती, त्यासी गवळणी कडये घेती,
त्यासी गवळणी कडये घेती नवल
केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे.
तुका म्हणे नटधारी नटधारी,
तुका म्हणे नटधारी नटधारी, तुका म्हणे नटधारी.
भोग भोगुनी ब्रह्मचारी,
भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी.
भोग भोगुनी ब्रह्मचारी नवल
केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे.
नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे नवल
केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे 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 केवडे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की रामकृष्ण.
जय.
हॅलो, रामकृष्ण हरी माऊली. खरोखरच छंद हरिनामाचा भजन मंडळ, प्रथमतः आपण माऊली विरारवरून इतक्या लांबून आलात आणि आपली सेवा सादर केलीत आणि ती सुद्धा चकवा वादन करून माऊली या गामाच्या धारा ह्या आपल्या पुऱ्या उगळत असताना सुद्धा माऊलीने आपला श्वास न सोडता सुंदर असं या ठिकाणी सादरीकरण, फक्त आणि फक्त ते म्हणजे भगवंताचं नामस्मरण फक्त लक्षात ठेवून, आणि यासाठी खरोखरच आपल्याला तो छंद असावा लागतो. फक्त माऊली नामघोष म्हणजे भजन नाही, भजन ही अशी कृती आहे जी मन एकाग्रता करते, सकारात्मक विचारांचा वेग वाढवते आणि नकारात्मक विचार मनातून नाहीसे करून देते. आणि खरोखरच जेव्हा आपले विचार मनातून नाहीसे होतात, वाईट विचार नाहीसे होतात, तेव्हा मला वाटतं देवाच्या नामस्मरणामध्ये आपण तल्लीन होतो आणि कुठेतरी आपल्याला छंद जोपासता येतो. आपण जो छंद जोपासला त्यासाठी आवड हरिनामाची रेल्वे प्रवासी भजन मंडळ यांच्या वतीने सन्मान्य महेंद्र चव्हाण मंडळाचे हितचिंतक यांच्या वतीने आपला छोटा सत्कार होईल, त्याचा आपण स्वीकार करावा अशी आपणास विनंती करतो.
खूप खूप धन्यवाद माऊली. छंद हरिनामाचा भजन मंडळ हा छंद जोपासण्यासाठी आपण या ठिकाणी आलात आणि आपली सुंदर सेवा सादर केली, त्यासाठी आवड हरिनामाचे रेल्वे प्रवासी भजन मंडळ आपला शतशः आभारी आहे. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हाला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माऊली. यानंतर होणारी सेवा असेल वारकरी भजन मंडळ टिटवाळा, मुख्य गायक शंकर.